नमस्कार, एस बी न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आज सिडको प्रशासनाच्या माध्यमातून फार मोठी अतिक्रमण कारवाई या ठिकाणी झालेली आहे. सेक्टर नंबर पाच कोपरखैरणे येथे हा जो प्लॉट होता, या प्लॉटवर अंडर कन्स्ट्रक्शन फार मोठं बांधकाम अनधिकृतपणे सुरू होतं. याच बांधकामावर सध्या बुलडोजरनं फार मोठी कारवाई केलेली आहे. हे दहा फूट उंचीचे जे पिलरचं बांधकाम झालं होतं ते जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. अशा या अनधिकृतपणे बांधकामं जी सुरू आहेत याकडे आता प्रशासनानं पूर्णपणे लक्ष दिलं असून अशी अवैधपणे बांधकामं पूर्णपणे जमीनदोस्त करण्याचं काम सध्या सिडकोच्या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. आज सकाळ सकाळीच या ठिकाणी ही कारवाई झालेली असून अशा कारवाई यापुढे सुरूच राहतील अशी माहिती सिडको प्रशासनानं आम्हाला एस बी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, कोपरखैरणे, सेक्टर पाच, नवी.
मी किरणदाजी इनुकले, शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज सेक्टर पाच कोपरखैरणे येथे आज सकाळी ही जी कारवाई सिडको नवी मुंबई महानगरपालिकेने केली आहे, हे बांधकाम सुरू होताना परवानगी देताना दुर्लक्ष का केले जाते? तसेच ही बांधकामे जमीनदोस्त केल्यानंतर पुन्हा याच इमारती काही दिवसांनी बांधकामे चालू होऊन पूर्ण होत असतात, हे संशयास्पद आहे. ही मोठी कारवाई होते व नंतर तोडपाणी करून पुन्हा परवानगी न घेता पूर्ण केली जाते, याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. अन्यथा मी किरण हिनुकले दाजी, शिवसेना अवजड वाहतूक सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष, आमरण उपोषण करून मोठा मोर्चा मुंबई महानगरपालिकेवर काढण्यात येईल. याची दखल नवी मुंबई महानगरपालिकेने व सिडकोने घ्यावी.